हाफ राऊंड घ्या, पाठीमागे घ्या. ट्रक नंबर 52, 53, 54, 55, 56 मागे चला. पोझिंगला एकमेकांचा अडथळा येणार नाही एवढं अंतर ठेवा सुटसुटीत. 57 नंबर चला पाठीमागे. हाफ राऊंड करा, मोठा हाफ राऊंड करायचा आहे. या पुढे 62 नंबर पुढे या, एक स्टेप पुढे या. 58 नंबर मागे, 58 नंबर बाळू मागे. समोर बघायचं प्रेक्षकांकडे, प्रेक्षकांकडे टर्न व्हा उजव्या हाताला. आपल्याला एकाच वेळी सर्वांना प्राथमिक फेरीतून अंतिम फेरीमध्ये जाण्याची फेरी करायची आहे. तत्पूर्वी सर्वांची ओळख. Trunk number 51 Sachin Wagh, trunk number 52 Akshay Khomne, trunk number 53 Vinay Panchal, trunk number 54 Salim Shaikh, trunk number 55 Pandurang Bhosale, trunk number 56 Rohan Kokate, trunk number 57 Satvik Kudale, trunk number 58 Harshal Kate, trunk number 59 Yash Indurkar, trunk number 60 Rohit Waghmare, trunk number 61 Mohsin Shaikh आणि ट्रंक नंबर 62 जयेश तेवर. 61 क्रमांकाचा आपल्याला विनंती आहे की स्पर्धेचं वजन देण्यासाठी आपण वेळेत यावं. आपलं रोजचं शेड्यूल जरी बिझी असेल तरी स्पर्धा आयोजन करणं, स्पर्धा वेळेत सुरू करणं आणि स्पर्धा वेळेत संपून पुन्हा आपण आपल्या घरी सुरक्षित जाणं ही संघटनेची गरज आहे, हे संघटनेचं कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण पुढील स्पर्धेसाठी दुपारी 3 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंतच वेट देण्यासाठी उपस्थित राहावं. त्यानंतर स्पर्धकांचं वजन घेतलं जाणार नाही. पुन्हा एकदा सर्व स्पर्धकांना या ठिकाणी मी सर्व मान्यवर आणि रसिक प्रेक्षकांच्या समवेत ही सूचना देत आहे की प्रत्येक ठिकाणची जागा, प्रत्येक ठिकाणचं वातावरण याचं सर्व गोष्टीचा विचार करून स्पर्धा वेळेत सुरू करणं आणि वेळेत संपवणं ही गरज असते. त्यामुळे सर्व स्पर्धकांकडनं एवढ्या सहकार्याची अपेक्षा करतो आणि प्राथमिक फेरी सुरू करतो. कुणी जागा सोडायची नाही पोझिंग करताना. 4 पोजेस सादर करायचे आहेत एकाच वेळी. पोझिंग करताना अडथळा येत असेल तर आत्ताच सुटसुटीत अंतर घ्या. Start. Pose number first, front double bicep Reeboks with thigh muscle. Start. Change म्हणत नाही तोपर्यंत पोज होल्ड करायची.
55, 56, 57, एक स्टेप्स मागे चला अजून. Change. Pose number 4, back double bicep with calves. Change. Pose number 7 and last pose, abdominal with thigh muscles. Thank you bodybuilders. आपल्या सिरियल नंबर प्रमाणे आपल्या जागेवर चला. पुन्हा एकदा या ठिकाणी सांगायला नक्कीच आनंद होत आहे. सन 2025 आणि 26 या स्पर्धकांना विनंती आहे की येणाऱ्या मार्च महिन्याच्या 2026 सालच्या maharashtrashree स्पर्धेमध्ये पुणे जिल्ह्याच्या संघाचा दबदबा नक्कीच वाढायला हवा. आम्ही आपल्याकडून एवढीच अपेक्षा करीत आहोत की येणाऱ्या maharashtrashree स्पर्धेमध्ये पुणे जिल्ह्याच्या सर्व स्पर्धकांचा दबदबा कसा वाढेल या निमित्तानं स्पर्धेचं आयोजन, स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला नक्कीच प्रोत्साहन देऊ, आपल्याला संधी देऊ. परंतु संघटनेच्या वतीनं एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या maharashtrashree राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पुणे जिल्ह्याला अजिंक्यपदाचा बहुमान आपल्याच उपस्थितीमधून मिळावा अशी आम्ही आपल्याला आग्रहाची या ठिकाणी विनंती करतो. जो प्रथम क्रमांकाचा विजेता आहे त्यांना संयोजकांच्या वतीनं रोख 5000 रुपयांचं पारितोषिक आहेच, परंतु बाळासाहेब जगताप 2 52, टॅग नंबर 53 53, टॅग नंबर 54 54, टॅग नंबर 55 55 आणि टॅग नंबर 58 58 या 6 स्पर्धकांची अंतिम फेरीमध्ये निवड झालेली आहे. उर्वरित सर्व स्पर्धकांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. व्यासपीठावरून जाताना सहभागाचं प्रमाणपत्र आणि टी शर्ट्स ही संयोजकांच्या वतीने आपल्याला भेट आहे, ती भेट स्वीकारावी आणि वॉर्मअप रूम मध्ये जावं.
सुटसुटीत अंतर घ्या. 52, 53, 54. एक स्टेप्स मागे चला. हाफ राऊंड करा, हाफ राऊंड करा. चला पाठीमागे 53, 54, 55. चला एक स्टेप मागे. हाफ राऊंड करा, मोठा हाफ राऊंड करा, जेणेकरून पोजिंगला कुणाचा अडथळा तरी पोजेस फॉलो करायचे आहे. Start. Pose number first, front double bicep Reeboks with thigh muscles. एकाच वेळी पोजेस राईज अप करायचे आहेत. Pose number 4, back double bicep with calves. Number 5, back lat spread. Thank you body builder.
आयोजित केलेलं असतं, परंतु प्रत्येक गटामध्ये अंतिम फेरीमध्ये जे 6 विजेते होतात त्यांच्याकडून 1 मिनिट डेमॉन्स्ट्रेशनचा विशेष परफॉर्मन्स होत नाही. जर अशा प्रकारे या परफॉर्मन्सला बॉडीबिल्डर सामोरे जात नसतील तर नामुष्कीने किंवा यापुढे स्पर्धेतील बेस्ट पोजर हे पारितोषिक कमी करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्या. प्रत्येक बॉडीबिल्डर्सला या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे की ज्या पद्धतीने आपण 7 पोजेसमधून प्रेक्षकांमध्ये आपलं स्थान निर्माण करता, त्याचप्रमाणे 1 मिनिटच्या माध्यमातून देखील आपण प्रेक्षकांची वाहवा मिळवू शकता. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की पुढील स्पर्धेपासून आपण 1 मिनिट डेमॉन्स्ट्रेशनची विशेष प्रिपरेशन करून स्पर्धेत सहभागी व्हावं ही विनंती. टंग नंबर 51 या पुढे, बाकी सर्व स्पर्धक एका बाजूला या. म्युझिक.